नमस्कार मित्रांनो, trending Marathi education या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी 14 डिसेंबर 2023च्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, न्यायमूर्ती सुनील शुक्रे. तर महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांची नियुक्तीही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेले हे मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहे. तर हे सुनील शुक्रे मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहे. तर मित्रांनो, आनंद निरगुडे हे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षपदाचा यांनी हा राजीनामा दिलेला आहे. तर याआधी होते आनंद निरगुडे, तर सध्या आहे न्यायमूर्ती सुनील शुक्रे. हे पॉइंट लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. देशाचा किरकोळ महागाई दर नोव्हेंबर महिन्यात किती टक्क्यांवर पोहोचलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5.5%. तर देशाचा किरकोळ महागाई दर नोव्हेंबर महिन्यात 5.55% इतका पोहोचलेला आहे. तर नोव्हेंबर महिन्यात अन्नधान्य श्रेणीतील महागाई दर हा 8.70 टक्क्यांवर पोहोचलेला आहे. हा देखील पॉइंट लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. राजस्थान राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भजनलाल शर्मा. तर राजस्थानच्या मुख्यमंत्रीपदी भजनलाल शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. BJP या पक्षाचे, हा देखील पॉइंट लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. गेल्या 25 वर्षात कोणता क्रिकेटपटू गुगलवर सर्वाधिक सर्च केलेला क्रिकेटपटू ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, विराट कोहली. तर गेल्या 25 वर्षात विराट कोहली हा क्रिकेटपटू गुगलवर सर्वाधिक सर्च झालेला क्रिकेटपटू ठरलेला आहे. तर अजून एक पॉईंट आहे की तो म्हणजे 2023 या वर्षामध्ये गुगलवर शुभमन गिल हा सर्वाधिक सर्च झालेला क्रिकेटपटू ठरलेला आहे. ही देखील माहिती लक्षात असू द्या.
नेक्स्ट चालू घडामोडी. भारतीय अंतराळ संस्था इस्रो किती वर्षापर्यंत मानवाला चंद्रावर पाठवणार असल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी दिलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 2040. तर भारतीय अंतराळ संस्था इस्रो 2040 वर्षापर्यंत मानवाला चंद्रावर पाठवणार असल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, इस्रोचा उल्लेख झाला तर इस्रोविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊया. भारतीय अंतराळ संशोधन संस्था ही भारत सरकारच्या अधिपत्याखालील अंतराळ संशोधन करणाऱ्या जगातील अशा फारशा अग्रगण्य संस्थांपैकी एक आहे. तर मित्रांनो, फार आधीपासून सुरू असलेल्या या संस्थेचे सन 1969मध्ये आधुनिकीकरण करण्यात आलेले होते. तर या इस्रोची स्थापना ही 15 ऑगस्ट 1969मध्ये झालेली आहे. तर संस्थापक आहे विक्रम साराभाई, तर मुख्यालय आहे बंगळुरू या ठिकाणी. तर या इस्रोचे ब्रीदवाक्य आहे मानवी सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान. तर सध्याचे अध्यक्ष आहे एस सोमनाथ. ही देखील माहिती लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. 33व्या व्यास सन्मान पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, पुष्पा भारती यांना 33व्या व्यास सन्मान या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हा पॉईंट लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. पोलंड देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, आता पोलंडच्या देशाच्या पंतप्रधानपदी ऑप्शन क्रमांक 3, डोनाल्ड टस्क यांची ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट चालू घडामोडी. भारताच्या अश्विनी पोनप्पा आणि तनिषा कोस्टा यांनी कोणत्या बॅडमिंटन स्पर्धेचे महिला दुहेरीचे विजेतेपद हे पटकावलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गुवाहाटी मास्टर्स 2023. तर गुवाहाटी मास्टर्स 2023च्या या महिला दुहेरीचे विजेतेपद हे त्यांनी पटकावलेले आहे. मित्रांनो, अजून एक पॉईंट आहे की तो म्हणजे गुवाहाटी मास्टर्स 2023 बॅडमिंटन स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद जिंकणारी ललिनरत चैवान ही थायलंडची देशाची खेळाडू आहे. हा देखील पॉईंट लक्षात असू द्या. दुहेरी विजेतेपद आणि एकेरी विजेतेपद हे दोघी वेगवेगळ्या स्पर्धा आहे. हा पॉईंट लक्षात असू द्या. नेक्स्ट चालू घडामोडी. हवामान बदल निर्देशांक 2023च्या 57 देशांच्या यादीत भारताचा कितवा क्रमांक लागलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 7वा. तर हवामान बदल निर्देशांक 2023मध्ये 57 देशांच्या यादीत भारताचा 7वा क्रमांक आहे. तर मित्रांनो, अजून एक पॉईंट आहे, तर तो म्हणजे हवामान बदल निर्देशांक 2023मध्ये डेन्मार्क देश हा प्रथम क्रमांकावर आहे.
नेक्स्ट चालू घडामोडी. तर मित्रांनो, आपण भारताच्या 2023 मधील रँकिंग बघून घेऊया. भारताचा कुठल्या क्षेत्रात कितवा क्रमांक आहे तो आपण जाणून घेऊया. तर ग्लोबल इनोव्हेटिव्ह इंडेक्स 2023मध्ये 40वा, तर वर्ल्ड टॅलेंट रँकिंगमध्ये 56वा, तर डिजिटल गुणवत्ता जीवन निर्देशांक सर्वेक्षणात 2023मध्ये 52वा, तर ग्लोबल क्रिप्टो ॲडिक्शन इंडेक्स 2023मध्ये पहिला, तर हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये 80वा, तर ग्लोबल पीस इंडेक्समध्ये 126वा, तर ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2023मध्ये 127वा, जागतिक स्पर्धात्मक निर्देशांक 2023मध्ये 40वा, तर जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकामध्ये 161वा, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकामध्ये 131वा, तर लॉजिस्टिक कामगिरी निर्देशांकामध्ये भारताचा हा 38वा क्रमांक आहे. तर आनंदी देशाच्या बाबतीत भारताचा 2023मध्ये 126वा क्रमांक आहे. तर आपण आत्ताच बघितल्याप्रमाणे हवामान बदल निर्देशांक 2023मध्ये 7वा. हे सर्व 2023 मधील भारताच्या रँकिंग आहे वेगवेगळ्या क्षेत्रातील. हे आपण आपल्या करंट अफेअरच्या बुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. यावर कुठल्याही पेपरमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट चालू घडामोडी. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 14 डिसेंबर. तर 14 डिसेंबर हा आपण राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन म्हणून साजरा करत असतो. मित्रांनो, या दिवसाचे उद्दिष्ट आहे ऊर्जा संवर्धनाचे महत्त्व लोकांना पटवून सांगण्यासाठी आणि ऊर्जा कार्यक्षमता तसेच संवर्धन अशा क्षेत्रात भारताच्या उपलब्धी लोकांसमोर आणण्याच्या हेतूने दरवर्षी हा दिवस ऊर्जा संवर्धन दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर दुसरा पॉईंट असा आहे की नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात हा पुरस्कार सोहळा होणार आहे. तर या पुरस्कारा सोहळ्याचे प्रमुख पाहुणे आपले देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे असणार आहे. ही देखील माहिती लक्षात असू द्या. तर मित्रांनो, आपण डिसेंबर महिन्याचे दिनविशेष देखील बघून घेऊया, कारण कुठल्या ना कुठल्या पेपरमध्ये दिनविशेषवर हा प्रश्न असतोच, त्यामुळे हे दिनविशेष देखील महत्त्वाचे आहे. तर चला आपण थोडक्यात डिसेंबर महिन्याचे संपूर्ण दिनविशेष बघून घेऊया. 1 डिसेंबरला असतो एड्स प्रतिबंधक दिन, तर 2 डिसेंबरला असतो जागतिक गुलामगिरी मुक्तता दिन, आंतरराष्ट्रीय संगणक साक्षरता दिन, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, तर 3 डिसेंबरला असतो जागतिक अपंग दिन, भोपाळ वायुगळती दिन आणि राष्ट्रीय वकील दिवस. तर 4 डिसेंबरला असतो भारतीय नौसेना दिन, तर आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला असतो जागतिक माती दिन, आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिन, तर 6 डिसेंबरला असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी, तर 7 डिसेंबरला असतो भारतीय लष्कर ध्वज दिन आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान सेवा दिन.
तर 9 डिसेंबरला असतो आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन. तर 10 डिसेंबरला असतो मानवी हक्क दिन आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. तर 11 डिसेंबरला असतो आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस व युनिसेफ दिवस. 12 डिसेंबरला असतो स्वदेशी दिन, हुतात्मा बाबू गेनू शहीद दिन. तर 14 डिसेंबरला असतो राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 15 डिसेंबरला असतो आंतरराष्ट्रीय चहा दिन. 16 डिसेंबरला असतो विजय दिवस व 18 डिसेंबरला असतो आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन. 19 डिसेंबरला असतो गोवा मुक्ती दिन. तर 20 डिसेंबरला असतो आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस. तर 22 डिसेंबरला असतो राष्ट्रीय गणित दिन. 23 डिसेंबरला असतो किसान दिवस. तर 25 डिसेंबरला असतो नाताळ आणि सुशासन दिन. मित्रांनो, आपण हे सर्व डिसेंबर महिन्याचे दिनविशेष बघितले, ते आपल्या करंट अफेअरच्या बुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ हा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक हे जरूर करा आणि आपल्या जवळच्या अभ्यासू मित्रमैत्रिणींना व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आपल्या चॅनलचाच उद्देश असा आहे की कमी वेळेत जास्त अभ्यास व सर्व विद्यार्थ्यांपर्यंत विनामूल्य माहिती पोहोचवणे एवढाच आहे. TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलवरील कुठलाही विद्यार्थी हा येत्या आगामी काळात कुठल्याही पेपरमध्ये करंट अफेअरच्या बाबतीत मागे राहता कामा नये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.